नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ती मुक्ता म्हणत असते, मी ना पटकन आवरून येते. तर बापू काका मनाशीच म्हणतात, मला माहिती आहे मुक्ता तू नाश्ता का करत नाही, खरंच खूप समजूतदार पोरगी आहे, काय बी बोलत नाही, पण हे आमचे घरचे यांना काय बी फरक पडत नाही. आता मुक्ता अंड्याचा नाश्ता कधी बी खाणार नाही हे यांना कळू शकत नव्हतं का? मग इंद्राला समजायला हवं होतं ना. तर लगेच इंद्रा बोलते, अहो सागरचे पापा नाश्ता करून घ्या ना. तेव्हा सागरचे पप्पा म्हणतात, नाही नाही मी आलोच, असे म्हणून आता ते बाहेर निघून जातात. तेव्हा स्वाती म्हणते, मम्मी चल आपण दोघी नाश्ता करून घेऊया. त्यानंतर इथे आता मुक्ता तयार होऊन क्लिनिकला निघालेली असते. ती एका कस्टमरबरोबर फोनवरती बोलत असते. तेवढ्यात ती कॅलेंडर जाऊन बघते आणि कोमल तिच्यासाठी चहा घेऊन आलेली असते. तर लगेच ती कोमलला म्हणते, अगं कोमल कॅलेंडर चेंज नाही केलं का? मागच्या महिन्याचंच आहे का अजून? तेव्हा लगेच कोमल म्हणते, हो वहिनी, ते लग्नाच्या गडबडीत ना लक्षातच नाही राहिलं. मग आता कोमल ते कॅलेंडरचं पान बदलते आणि म्हणते, वहिनी तुला माहिती आहे का या कॅलेंडरमध्ये एक मज्जा आहे बरं का, यात ना रोजची स्वतःबद्दलची सगळी माहिती असते बरं का. तेव्हा मुक्ता म्हणते, हो का, मस्त आहे कॅलेंडर. तर इथे आता मुक्ताच्या घरी पोरू काका म्हणत असतात, अगं माधवी काय करतेस, आण पटकन नाश्ता. तेवढ्यात बापू काका तिथे येतात. तर पोरू काका त्यांना बघून म्हणतात, अरे बापरे, सकाळी सकाळी कसं काय येणं झालं आज, आमच्या मुलीने काही गडबड तर केली नाही ना? तेव्हा बापू काका म्हणतात, नाही हो, तुमची मुलगी अतिशय हुशार आणि खूपच छान आहे, त्यामुळे ती काय गडबड करणार, आलो मी असं सहज. तेव्हा लगेच पोरू काका म्हणतात, चहा घ्या ना. तर बापू काका बोलतात, नाही नाही, मी आता चहा नाही नाश्ता पण घेणार आहे. माधवी म्हणते, हो का, तुम्हाला आवडेल का पण आमच्या घरचा चहा नाश्ता? तेव्हा लगेच पोरू काका म्हणतात, हो आवडेल, पण तुम्ही इंद्राताईंना सांगून आला आहात ना मी इकडे नाश्ता करणार आहेत म्हणून? तेव्हा बापू काका बोलतात, हो, मी जेव्हा जेव्हा इथून तुमच्या घरातून बाहेर जायचं ना घरापासून, तेव्हा मला खूप छान वासायचं आणि असं वाटायचं की कधी जाऊन हा नाश्ता खातोय ते. तेव्हा पोरू काका म्हणतात, बघितलं माधवी, तुझे जेवण बापू काकांना पण खूप आवडते बरं का, पण इंद्राताईंना जर हे कळलं ना तुमचं खूप अवघड होईल. तेव्हा लगेच बापू काका म्हणतात, नाही नाही, मी आता नाश्ता करणारच आहे. मग लगेच पोरू काका म्हणतात, माधवी जा त्यांच्यासाठी मस्त नाश्ता घेऊन ये बरं. तर बापू काका म्हणतात, एक मिनिट, तुम्ही मला डब्यातच देता का नाश्ता? मी ना घरी जाऊन खाईल, माझी ना गोळी घ्यायची विसरलोय मी. तेव्हा माधवी म्हणते, बरं ठीक आहे, मी ना जास्तीचं देते, म्हणजे सर्वजण खा तुम्ही तिथे मिळून. तर लगेच पोरू काका म्हणतात, हो हो जा पटकन, मग जा घेऊन ये. मुक्ता आता चहा घेत असते आणि मनाशीच म्हणत असते, अरे यार, घरी आईने मस्त बदाम घालून शिरा बनवलेला होता, तो खायचं सोडून मी यांचा राग धरून बसले, म्हटलं यांना राग येईल आणि आता तर उपाशी जावं लागेल. मला तर आईच्या त्या साजूक तुपाच्या शिऱ्याचा वास पण येतोय, कोणी घेऊन येईल का माझ्यासाठी? तेवढ्यात बापू काका येतात आणि म्हणतात, सुनबाई हे घे, तुझ्यासाठी काहीतरी खास आणलंय मी, तुझ्या आईने बनवलेला गरमागरम शिरा आणि थालीपीठ. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, काय तुम्ही हे ऐकून आणलं कसं काय पण? तेव्हा बापू काका म्हणतात, कोमले चल पटकन 4 चमचे आणि 4 प्लेटा घेऊन ये बरं. तेव्हा आता कोमल म्हणते, वाव, मला पण ना खूप थालीपीठ आवडतात, मला पण खायचंय. तेव्हा बापू काका बोलतात, मगाशी मी बघितलं सुनबाई, तू नाश्ता केला नाही, फक्त चहाच घेतला ना, म्हणून मी हे तुझ्यासाठी आणले, खाऊन घे बरं आता. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, तुम्ही खरंच ऐकून हे आणलंय? तेव्हा बापू काका म्हणतात, हो हो, घे खाऊन आता. मग आता बापू काका स्वतःच्या हाताने प्लेटीत मुक्ताला शिरा आणि थालीपीठ देतात व कोमललाही देतात. तर इंद्रा आणि स्वाती त्या दोघींकडे बघत असतात. तेव्हा मुक्ताने खायला सुरुवात केली असते. ती इंद्राकडे बघून म्हणते, मम्मी तुम्ही खाणार आहात का? तेव्हा इंद्रा म्हणते, नाही नाही नको, तुम्ही खा तुम्ही खा, आम्हाला नको. तर मग आता मुक्ता त्या शिऱ्याचा असा मस्त वास घेते, खूपच छान वास तिला येत असतो, कारण तिच्या आईने तो शिरा बनवलेला असतो. तेव्हा आता कोमल म्हणते, वा वा वा, अमेझिंग, काय बेस्ट नाश्ता आहे, खूपच छान बरं का. तेव्हा बापू काका म्हणतात, लय भारी, काय चव आहे खरंच हाताला, किती छान नाश्ता आहे. मग मुक्ता म्हणते, माझी आई आहे सुगरण. तेव्हा इंद्रा त्या दोघींकडे बघत असते. स्वाती म्हणते, बघितलंस आय, बघ एकाच दिवसात वारा 101च्या दिशेने वाहतोय. तेव्हा इंद्रा म्हणते, बघतेस ना मी, सुगरण आता इथे घरटं बांधायला तयार करते ना, पण मी तसं होऊ देणार नाही या. तेवढा सागर बाहेर येतो. तर मुक्ता सागरकडे बघत असते. तर इंद्रा बोलते, अरे सागऱ्या नाश्ता करून घे ना. सागर म्हणतो, नाही नको, मी ऑफिसमध्ये जाऊन करेल. तो मुक्ताकडे बघत असतो. तेव्हा स्वाती बोलते, अरे कर ना नाश्ता, आज घरातलं व्हरायटी बरं का वेगवेगळ्या, कर कर. सागर म्हणतो, नाही म्हटलोय ना मी, मी चाललोय आता ऑफिसला. तेव्हा बापू काका म्हणतात, अरे आजच्या दिवस ऑफिसला नको जाऊ, कॅन्सल कर ऑफिसला जाणं, लवकर जायचं आहे आपल्याला कोर्टात, माहिती आहे ना. तेव्हा लगेच सागर मुक्तालाही बोलतो, तुम्ही पण क्लिनिकला जाऊ नका, क्लिनिकला जाणं कॅन्सल करा, मी बाहेर वाट बघतोय, आपण डायरेक्ट कोर्टात जाऊया. तेव्हा मुक्ता म्हणते, पण मला क्लायंटला भेटायचं होतं. पण सागर तिचं काही न ऐकता बाहेर निघून जातो. बापू काका त्याच्याकडे रागाने बघतात. त्यानंतर इथे आता सागर मुक्ताची बाहेर वाट बघत असतो. तर इथे इंद्रा एकविरा आईला हात जोडून प्रार्थना करत असते, आज जे काही व्हायचंय, जो काही निर्णय लागणार आहे तो आमच्या बाजूनेच लागू दे ग बाई एकविरा देवी. त्यानंतर इथे मुक्ता सागरकडे येण्यासाठी निघालेली असते, पण तिला थोडासा उशीर होतो. तर इथे सागर म्हणत असतो, किती लेट, आज पुन्हा 3.5 मिनिटं वाट बघावी लागली, किती लेट करताय हा काय माहिती. तर लगेच मुक्ता म्हणते, मी माझ्या कारने जाईल, तुम्ही तुमच्या याने जा. तेव्हा सागर म्हणतो, कशाला, चला ना यातनं जाऊ माझ्या गाडीतून. मुक्ता म्हणते, पण मी माझी गाडी घेते ना, कशाला तुमच्या गाडीने. सागर म्हणतो, तुमची गाडी काही स्पेशल आहे का? तेव्हा मुक्ता बोलते, हो माझ्या गाडीत ना मस्त असं कापूर लावलेले आहेत, प्रसन्न वाटतं. तेव्हा सागर म्हणतो, नाही बसा यात, मी नाही येणार तुमच्या गाडीने. तेव्हा मुक्ता म्हणते, ठीक आहे.
मी पण नाही येणार तुमच्या गाडीने, मी जाते माझ्या गाडीने. मग आता मुक्ता तिच्या गाडीत जाऊन बसते आणि गाडी चालू करायला लागते. तेव्हा सागर म्हणतो, बरं आहे, चालन, ॲज you wish, जा तुम्ही तुमच्या गाडीने. आता तोही त्याच्या गाडीत बसतो. तेव्हा मुक्ता गाडीत बसून गाडी चालू करते, मात्र तिची गाडीच चालू होत नसते, त्यातलं पेट्रोल संपलेलं असतं. तेव्हा मुक्ता पुन्हा पुन्हा गाडी चालू करून चालते की काय बघत असते. मग आता सागर मात्र मुक्ताकडे बघून हसत असतो, कारण तिची गाडी बंद पडलेली असते. आता मुक्ताला शेवटी सागरबरोबर तीच यावं लागणार असतं. मुक्ता म्हणते, या गाडीला पण ना आजच बंद पडायचं होतं, पेट्रोल कसं काय संपलं? तेव्हा लगेच मुक्ता गाडीतून खाली उतरते आणि सागरच्या गाडीत येऊन बसते. तेव्हा सागर म्हणतो, इतका उशीर केलाय, आता ना शॉर्टकटनेच जावं लागेल. तेव्हा मुक्ता म्हणते, ही गाडी पण ना नेमकं कशी बंद पडली मला ना कळतच नाही. सागर म्हणतो, बरं झालं लवकर अक्कल आली तुम्हाला ते. आता दोघेही एकाच गाडीने निघालेले असतात. तर इथे आता हर्षवर्धनने सावनीला कॉल केलेला असतो. तेव्हा तो विचारत असतो, झाली का मुक्ताबरोबर भेट? तेव्हा सावनी म्हणते, भेट नाही झाली, पण मी तिला सांगितलंय, कळवलंय की कोर्टात यायचंय ते, आणि हे बघ हर्षवर्धन, आता केस आपणच जिंकणार आहोत. त्यानंतर फोन कट होतो. तर इथे सई येते आणि सावनीला विचारते, मम्मा तू गेलती का मुक्ताईकडे? तेव्हा लगेच ते ऐकून सावनी बोलते, हे बघ तुला किती वेळा सांगितलंय मुक्ताई म्हणायचं नाही, ती तुझी आई नाहीये, मुक्ता आंटी म्हणायचं, मी आई आहे तुझी. तेव्हा सई बोलते, तू माझी मम्मा आहे ना, मग माझी आई तर मुक्ताईच आहे. तेव्हा लगेच माई तिथे येतात. सावनी म्हणते, हे बघा माई, तुम्ही सईला घेऊन कोर्टात यायचे, चला पटकन आपल्याला लगेच निघायचे. असे म्हणून आता सावनी, माई आणि सई तिघीही कोर्टात निघालेले असतात. त्यानंतर इथे सागर आणि मुक्ता शॉर्टकट रस्त्याने आलेले असतात. तेवढ्यात लगेच गाडी बंद पडते. सागर म्हणतो, आता ना या गाडीला पण आजच बंद पडायचं होतं, काय झालं? मुक्ता म्हणते, महिन्यात ना तुमची गाडी दोनदा बंद पडते, सर्व्हिसिंग वगैरे करता की नाही? तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, तुम्हाला आठवतं ना आपण सईला शॉपिंगला घेऊन गेलो तेव्हा पण तुमची गाडी बंद पडली होती. आता सागर म्हणतो, तुम्ही जरा गप्प बसाल का, काय बडबड बडबड करताय? तर लगेच मुक्ता म्हणते, हे बघा तुम्ही माझ्याकडे बघा आणि श्वास घ्या. सागर म्हणतो, मुद्दाम करताय ना तुम्ही हे मला डिवचायला? तेव्हा आता तो गाडी चालू करून बघत असतो. मग मुक्ता त्याला म्हणते, अहो बॅटरी खराब होईल ना, खाली उतरून बघा नेमकं काय झालंय, काय प्रॉब्लेम आहे. सागर म्हणतो, ते मला कळतं. मग आता सागर मुक्ता दोघेही खाली उतरलेले असतात आणि मुक्ता म्हणते, काय शॉर्टकट शोधलाय ना, गाडीच बंद पडली, अजून किती वेळ लागेल इथे काय माहिती. तेव्हा सागर म्हणतो, गाडीलाच विचारा ते तुम्ही किती वेळ लागणार आहे. मग आता मुक्ता म्हणत असते, मला ना क्लिनिकमध्ये जायचं होतं, इथे मी पेशंटला नाही म्हणून सांगितलं, एकतर आज हा कस्टडीचा प्रश्न नसताना मी तुमच्याबरोबर आलेच नसते. तेव्हा सागर बोलतो, आता आला आहात ना, मग जरा गप्प बसा.
तेव्हा मुक्ताचा साडीचा पदर तिथे गाडीवर असतो. सागर त्या पदरानेच ती मशीन पुसायला लागतो. तेव्हा मुक्ता म्हणते, हो असं काय करताय, तो साडीचा पदर आहे माझा. मग सागर म्हणतो, हो ना, मग बाजूला व्हा जरा. सागर म्हणत असतो, काय करू, कुठे प्रॉब्लेम? तेव्हा मुक्ता सागरकडे बघून म्हणते, हा काय माझ्या समोरच आहे प्रॉब्लेम ते. तेव्हा लगेच सागर म्हणतो, हो का, तुम्हाला जास्त दिसतंय का? मग तेव्हा मुक्ता म्हणते, हो ना, मी म्हटले होते ना माझ्या गाडीने जाऊ. सागर म्हणतो, हो का, पण मग तुमच्या गाडीत पेट्रोल होतं का, बिना पेट्रोलची चालती का? ते तुम्ही ना रोज उठल्या उठल्या ना असे भिजून बदाम खात जा बरं, तुमची नी याददाश्त कमी झाली वाटतं. आठवतं ना तुमची गाडी महिन्यात दोनदा बंद पडली ते. तेव्हा सागर म्हणतो, मी खाईन हो बदाम, पण तुमच्या आईबापांनी काय खाल्लं होतं म्हणून तुम्ही एवढी बकबक करताय काय माहिती. तेव्हा मुक्ता म्हणते, खरं सांगू का तुम्हाला? तेव्हा सागर म्हणतो, सिरियसली तुम्ही सांगताय, जा तिकडे जाऊन उभी राहा. त्यानंतर मुक्ता आता लांब जाऊन उभी राहते. तर इथे सागरचा चेहरा पूर्ण काळा पडलेला असतो, त्याचे हाताचे सगळे काळे डाग चेहऱ्याला लागलेले असतात. तेव्हा मुक्ता जोरजोरात हसू लागते. तेव्हा सागर म्हणतो, हसताय का तुम्ही? मला ना असं कारण नसताना हसणाऱ्या माणसाचा खूप राग येतो. हसताय काय, डोक्यात जाता माझ्या, हसू नका सांगून ठेवतो. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, हे बघा काचेत बघा चेहरा कसा झालाय ते. तेव्हा आता सागर तो पुसून काढतो, पण ते व्यवस्थित निघालेलं नसतं. मग मुक्ता स्वतःच्या हाताने स्वतःच्या पदराने त्याच्या चेहऱ्यावरचं ते काळे डाग पुसत असते. तेव्हा सागर तिच्याकडे एकटक बघत असतो. आता तो पुन्हा येऊन चेक करत असतो नेमकं कुठे काय प्रॉब्लेम झाला आहे. तेव्हा मुक्ता म्हणत असते, अहो बॅटरी चेक केली का तुम्ही, बघा बरं नेमकं कुठे प्रॉब्लेम आहे. तेव्हा सागर म्हणतो, हो का, तुम्हाला सगळं कळतं का, मग बघा ना तुम्ही. मग मुक्ता लगेच म्हणते, प्रत्येकाला तुम्ही कमी का समजता हो, मला पण गाडी आहे, माझी गाडी बंद पडल्यावर काय तुम्ही येत होता का दुरुस्त करायला, मला पण तेवढं समजतं, स्वतःला जास्त शहाणं समजता तुम्ही. मग मुक्ता लगेच काय प्रॉब्लेम आहे ते बघायला लागते. तेवढ्यात तिच्या हाताला काहीतरी लागतं, लगेच ती जोरात ओरडते. तर सागर हा दूर गेलेला असतो, तिच्या हाताला चटका बसल्याने तो लगेच धावत येतो आणि मुक्ताच्या हातावरती फुंकर घालत असतो. आता मुक्ता ही सागरकडे एकटक बघत असते. आता त्या दोघांचंही एकमेकांवरती किती प्रेम आहे हे आपल्याला दिसून आलेलं असतं. तर आता मुक्ता ही त्याच्याकडे बघत असल्याने सागरचंही लक्ष मुक्ताकडे जाते. तर ते दोघेही एकमेकांकडे बघून बाजूला होतात. मुक्ता सागरकडे बघून मनातल्या मनात विचार करू लागते, हा माणूस खरंच दिसतो तेवढा वाईट नाहीये. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता कोर्टात मुक्ता, सागर सर्वजण आलेले असतात. तेव्हा मुक्ता म्हणते, सॉरी मला यायला थोडा उशीरच झाला. तेव्हा लगेच जज साहेब म्हणतात, it's okay miss Mukta, बसा तुम्ही. तेव्हा सागर उठून उभी राहतो आणि म्हणतो, मिस मुक्ता नाही, मिसेस मुक्ता सागर कोळी. आता हे ऐकून सावनी आणि हर्षवर्धनला खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.